मित्रांनो आपल्या नवीन ब्लॉक मध्ये सर्वांना स्वागत आहे तर बघा हे राणी सरकार ज्यावेळेस पुण्याहून मी मागवलेला आहे तर कसं आहे आपण बघू तर आता पार्सल आले ते सहा दिवस झाले कारण दोन दिवस सुट्टी असल्यामुळं लेट झालं होतं पण आलं पार्सल तर तुम्हाला दाखवते खुलून हे बघा ज्यावर नाव नंबर सगळं टाकलेलं आहे राणी सरकार तर बघा आता मित्रांनो आपण खोलू कारण मला वाटलं होतं लक्ष्मी पर्यंत येते का नाही पण आला लक्ष्मी यायचं त्या दिवशी आपण आला खुलून बघू ना Dah kecik pinai kau. Kau tu kan, tapi बक्स होते लावदा तो बक्स होते ना तर पहिला तरी बा मित्रांनो राणी सर्कल ज्वेलर्स इथं हा आनंद मेडेकर जवळ सिंहगड रोड पुणे काय मॅडम कोण आपण घेतलेला आहे लेट आलं पण फेट आलं <laughs> तर आपण ओपन करून दाखवतो त्याला तर हे बघा मित्रांनो तर हे आज तर हे आहे का यातलं नऊशे नव्याण्णव रुपयाचं म्हणजे एक मी त्या दिवशी हजार रुपये दिले होते म्हणजे पाचशे रुपये ऑनलाईन केले ते आणि त्या दिवशी मी ऑनलाईन पाचशे रुपये केले होते मॅडमला आणि नंतर कोसऱ्यानंतर राहिलेले बाकीचे करायचे होते तर आता पाचशे रुपये दिलेले आहेत म्हणजे जे नव्याण्णव रुपये मस्त असं आहे घालून दाखवते तिला घेऊन जाते तिकडे पटकरली जाते उघडी दिसायची तर ही मित्रांनो ही आहे वन ग्रॅमचं आणि हे पण माझं वन ग्रॅमचंच आहे गोपी कज करून घेतलेला आहे आहे औरंगाबाद संभाजीनगरच हे छान आणि करी दिलेलं कुठे गेले जर बघा मित्रांनो हे आहे नथ हजार फ्री दिलेलं आहे कोणाला पाहिजे असेल तर घ्या ते मेडम करून आणि लेट जरी आलं तरी पण येते आणि खूप छान वेळेतला आहे बघा मस्त असं दिसायलाय दुकानाच नका आता मित्रांनो पूर्ण ब्लॉक मध्ये भेटतो पण सर्वजण काळजी सर्वांना बाय बाय